अनिलजी टेंबे, सुधीर पाटील एकच अंपायर आपण मैदानाच्या आतमध्ये जा. त्याच्यानंतर ऑटो सप्लायचे आमचे नरेशजी पाटील जरा सलग 3 बॉलवरती 3 विकेट घेतले तर टोटल 1000 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. मॅचला सुरुवात, पंचांचा ग्रीन सिग्नल, गेम ऑन. पहिलाच बॉल, बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज रोहन पाटील, मुख्य ट्रम्प कार्ड. पहिलाच बॉल प्रहार करण्याचा प्रयत्न, जटमध्ये बॉल फेकला. फलंदाज पाहिलं तर स्ट्राईक एंडवरती योगेश पाटील, संजय पाटील हा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंडवरती पाहताना नॉन स्ट्राईकवरती योगेश पाटीलची जोडी तुम्हाला खेळपट्टीवरती पाहायला मिळेल. मॅच 2 षटकांची पहिलं सत्र आणि पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना सध्या खानाव टीम ज्या संघांना पहिला सामना जिंकला ना अगदी खूप विश्रांतीनंतर पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये सध्या खानाव संघ दाखल झाला. सेकंड बॉल गोलंदाज या पुन्हा एकदा रोहन पाटील, समोर Sanjay Patil. Patil not just name, Patil big brand. आणि तो दाखवतोय सध्या रोहन वेगवान बॉल अगदी जडमध्ये फेकण्याचा प्रयत्न, फलंदाजांच्या पायामध्ये बेडा टाकण्याचा प्रयत्न केला रोहन पाटीलनं आणि सलग दुसरा बॉल निर्धाव फेकला जिथे शांत ठेवला फलंदाज संजय पाटीलला. 2 षटकांचे मॅच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक बॉलवरती धाव हवी. जर अशा रीतीनं डॉट चेंडू केलं तर तुमचा टार्गेट व्यवस्थित सेट होणार नाही. तिसरा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा रोहन पाटील, अगदी चांगली गोलंदाजी सध्या आपल्याला पाहायला मिळतं. तिसरा बॉल, पुन्हा एकदा अगदी शांत ठेवला समोरून डिलिव्हरी फलंदाजाला शांत ठेवण्याचं काम सध्या रोहन पाटील करतो आणि सलगचा पाहिलं तर तिसरा बॉल निर्धाव फेकला, जखडून ठेवला फलंदाज संजय पाटीलला, ज्याला सध्या शांत ठेवला. पण 2 षटकांची मॅच आहे, जेव्हा तुमच्या बॅटमधून मोठे फटके येत नसतील ना तर स्ट्राईक रोटेट करण्याचं काम करावं लागतं, ते होत नाहीये. आणि वारंवार संजय पाटील डॉट चेंडू खेळता, सलगचा तिसरा बॉल निर्धाव फेकला गोलंदाज रोहन पाटीलला. पुढचा बॉल पुन्हा एकदा रोहन पाटील सज्ज झाला, समोर संजय पाटील. चांगला फटका ऑनसाईडला खेळला, लावून the carpet फटका, क्षेत्ररक्षक येतील, सिंगल कंप्लीट झाली. एस पंचांचा इशारा की नो बॉल, ओव्हर स्टेप केली गोलंदाज रोहन पाटीलला, लगेच अंपायरनं दंडित घोषित केला ना हा तुम्हाला नो बॉल पाहायला मिळतो. 1+1 टोटल 2 धावा, 2 धाबेनं संघ वैयक्तिक सध्या संघाचा अकाउंट ओपन झाला. स्ट्राईक देखील रोटेट झाली, स्ट्राईक होती फलंदाज योगेश पाटील. हा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंडवरती पाहता. पण योगेश पाटील जर विचार केला तर मागील मॅचमध्ये अगदी चांगला खेळ साकारला होता. आता या मॅचमध्ये कशा रीतीने खेळली राहील योगेश पाटीलची सध्या खानाव टीमसाठी, कारण 2 षटकांची मॅच 3 बॉलमध्ये 2 धावा खर्च केल्या. प्रीटचा बॉल हा समोर योगेश पाटील, प्रीटचा बॉल प्रहार करण्याचा प्रयत्न ऑफसाईडला केला आहे. क्षेत्ररक्षक आहेत, सिंगल कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नकारला, फक्त एकच धावेनं समाधान मानला आणि एका धावेनं संघ जाऊन पोहोचला टोटल 3 या आकड्यावरती. चांगली गोलंदाजी सध्या रोहन पाटील करता. घरचा मैदान आहे, अभ्यास भरपूर आहे, रोज प्रॅक्टिस असतं, त्याच्यामुळे या खेळपट्टीचा आणि या मैदानाचा भरपूर अभ्यास आणि त्याचा वापर सध्या रोहन पाटील मैदानाच्या आतमध्ये करता. समोर फलंदाज पहिला संजय पाटील, चेंडूचा लाईन मेरिट पाहून खेळ मॅचमध्ये करावा लागेल. प्रहार करण्याचा प्रयत्न, अगदी चांगली लेंथ लाईन पाहायला मिळतं रोहन पाटीलच्या माध्यमातून आणि हा देखील डॉट चेंडू आलाय. त्याच्यानंतर जर खानाव संघ हा सामना जिंकला तर आमचे प्रभू पाटील चिंद्रन यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. पुन्हा एकदा तयार गोलंदाज रोहन पाटील. संघाची धावसंख्या पहिली फलकावरती संघ 3 या आकड्यावरती. मोठा फटका येत नाही सध्या बॅटिंग करत असताना खानाव टीमसाठी. समोर पुन्हा एकदा संजय, प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर झाला, लावून the carpet फटका, क्षेत्ररक्षक वेगाने जातील मिड विकेटमध्ये, दुसऱ्या धावेचा प्रयत्न योगेश पाटील डेंजर झोन आणि इथे पाहिलं तर एक धाव कंप्लीट. पहिल्या षटकाचा केस समाप्त झाला ना, पहिल्या षटकाच्या अखेरीस बॅटिंग करत असताना खानाव टीम जाऊन पोहोचले 4 या आकड्यावरती.
त्याच्यानंतर लक्ष असू द्या, महत्वाची सूचना, मॅन ऑफ the सिरीजसाठी बाईक आहे ना, ती बाईक फक्त आदिवासी खरं तर बांधवांसाठी आहे. या लॉस्टमध्ये आजच्या संघ घेते त्यांच्यासाठी नाही आहे, याच्याकडे लक्ष द्या. आणि जो खरं तर मॅन ऑफ the series बाईकचा मानकरी ठरेल त्याला त्याचं खरं तर 15,000 कापले जातील. जेव्हा तो आपल्या नावावरती करेल तेव्हा खरं तर ते 15,000 दिले जातील. क्रिकेटचा ब्रह्मास्त्र फेकला. सेकंड षटक बॉलिंग ट्रॅकवरती करण पाटील याचा वापर सध्या केलं कानपोली टीमला. पहिला बॉल सिंगल आली, एका धावेला प्राधान्य दिलं आणि संघाची धावसंख्या फलकावरती 5 या आकड्यावरती संघ जाऊन पोहोचला. पण मोठे फटके येत नाहीये. एक चांगला टार्गेट सेट करायचा तर तुम्हाला एक किंवा दोन मोठे फटके किमान मॅचमध्ये हवेत. हा पॅकर बॉल फुल केला, फुल अनसक्सेसफुल, चेंडू जाईल फाईन रिझनच्या दिशेनं, एक टप्पा पाहून चेंडू फरार, मल्टी 4 आलाय चौकार. 4 धावेनं संघ पुढे सरकला. फलकावरती ताबा पाहिला, संघ जाऊन पोहोचला टोटल 9 या आकड्यावरती. फलंदाज योगेश पाटील याच्या बॅटमधून हा चौकार आपण पाहिला. पण मागील षटकापासून आपण पाहिला, मागील षटकामध्ये पूर्णपणे मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवला. गोलंदाज रोहन पाटीलनं आपली गुणवत्ता सिद्ध केली. त्याच्यानंतर पहिला बॉलवरती सिंगल आली, स्ट्राईक जशी रोटेट झाली योगेश पाटील स्ट्राईकवरती आला ना हल्ला बॉल करत असताना सध्या करण पाटील समोर. हा प्रॅकर बॉल, वेगवान बॉल, भन्नाट वेग होता, फलंदाजाला अगदी चकवा दिला ना हा डॉट चेंडू तुम्हाला पाहायला मिळतो. बॅकअप दिला गोलंदाज करण पाटीलला, कारण की मागील बॉलवरती चौकाला थोडंसं प्रेशर निर्माण झालं होतं आणि त्या प्रेशर रिलीज करण्याचं काम सध्या करण पाटीलनं केलं.
हॅलो, तर इथे आगमन झालेलं आहे सुरेश शेठ कातकरी साहेबांचं. आम्ही त्यांना विनंती करतोय की आपण आमच्या मंचावरती यायचंय. पोंजेचे आमचे पाहतोय नक्कीच पोंजे टीमचे चांगले समर्थक, त्यांचा आधारस्तंभ सुरेश शेठ कातकरी साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करेन या, welcome on the stage.
तर 9 धावा धाव पुस्तकावरती पाहायला मिळते. शेवटचे 4 बॉल शिल्लक असते. गोलंदाज या पुन्हा एकदा करण, 3 बॉल, एकच बॉल शिल्लक असेल. डेफिनेटली एकच बॉल शिल्लक असेल. फलंदाज बाद झाला. पहिला धक्का बॅटिंग करत असताना सध्या खानाव टीमला सांघिक धावसंख्येचा विचार केला तर संघ 9 या आकड्यावरती. योगेश पाटीलची विकेट मैदानातून बाहेर गेली. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला उमेश कर्णूक, अनुभवी खेळाडू, कित्येक वर्ष भरपूर चांगला खेळ खानाव टीमसाठी पाहिला उमेश कर्णूकचा आणि तो फलंदाज सध्या मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. शेवटचा अंतिम बॉल, एखादा मोठा फटका अपेक्षा धरून बसला खानाव टीम, मात्र त्या अपेक्षावरती उभं राहील का सध्या उमेश कर्णूक हा फलंदाज. जर षटकार आला तर 15 धावा एक पायटीन टोटल उभारू शकतो या मॅचमध्ये सध्या खानाव टीम. गोलंदाज तयार करण पाटील, अंतिम बॉल खोलवर टप्पाचा होता, अगदी डाऊन the ground of ऑफसाईडला केला, थोडंसं पंपलिंग झालं, सिंगल कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, डायरेक्ट हिट केली आणि 2 धावा देखील कंप्लीट झाल्या. आणि इथे मात्र पाहिलं तर
हॅलो, त्याचबरोबर मोतीराम हिलम आणि त्याचबरोबर सुरेश कातकरी, मी आपल्याला विनंती करतो की आपण या व्यासपीठावरती आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत असेल. धन्यवाद. Over to the combox. त्याचबरोबर तसेच पोंजेचे पप्पा यस मोतीराम हिलम आणि सुरेश कातकरी आपल्याला विनंती असेल आपण या व्यासपीठावरती. Over to the Mangesh.
चला अंपायर्स धावा किती असतील? अंपायर्स विलास पाटील 3 धावा का? किती बोटा आहेत? बोटा पण दिसत नाही. 3 का? यस असं बोला ना. 3 धावा आल्यात आणि 3 धावेनं पहिला सत्र देखील समाप्त झाला. पहिल्या सत्रामध्ये टोटल धावा जमा केला, त्या मात्र 12 ना 13 धावेचं लक्ष सेकंड सत्रामध्ये कानपूर टीम समोर असेल. चला लगेच विनंती करेन खानाव टीम आपण क्षेत्ररक्षण देखील लगेच सजून घ्या आणि कानपूर टीम आपली सलामीची जोडी आपण खेळपट्टीवरती पाठवा.
यस पप्पा या आपण व्यासपीठावरती. यस पप्पा विनंती असेल पवनचे टीम पप्पा या आपण व्यासपीठावरती.
प्रवीण वाघे आपण कुठे असं समोर आता आमच्या प्रवीण वाघे, चला यात आपण लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्या. विनंती करेन मी खानाव टीमला की आपण लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्या. 12 बॉल 13 धावांचं लक्ष सेकंड सत्रामध्ये असेल कानपूर टीम समोर. प्रवीण वाघे आपण कुठे असाल आता समोर आपण आमचा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण आता समोर या. प्रवीण वाघे.
चला क्षेत्ररक्षण सजून घ्या. विनंती करेन खानाव टीमला आपण जास्त उशीर करू नका. 12 बॉल 13 धावा डिफेन्स करायच्या सेकंड सत्रामध्ये खानाव टीमला ना कशा रीतीनं धावा डिफेन्स केल्या जातील की या धावा चेस करेल कानपोली टीम. सलामीची जोडी, चेंडूची पूर्तता. यस, चला स्पीडअप करा. खानाव टीम अंपायर्स आपण देखील ऑन करा लगेच. 12 बॉल 13 धावांची गरज मॅच मध्ये कानपोली टीमला. सलामीची जोडी खेळपट्टीवरती फलंदाज रोहित पाटील यांना फलंदाज तुम्हाला पाहायला मिळेल. कृष्णा पाटील ही जोडी खरं तर तुम्हाला खेळपट्टीवरती पाहायला मिळेल. बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज मंगेश कर्णूक हा मुख्य ट्रम्प कार्ड इन ॲक्शन पाहिलं तर मलिंगा टाईप सातत्यानं आपण त्याची गोलंदाजी पाहिली आणि तो मंगेश कर्णूक सध्या बॉलिंग ट्रॅकवरती. 12 बॉल 13 धावा हा कारनामा, हा इतिहास मॅच मध्ये रचला जाईल का? खानाव टीमच्या माध्यमातून येणाऱ्या 12 बॉलमध्ये 13 धावा डिफेन्स करून देईल का? हा मोठा प्रश्न आहे त्यांच्या आतमध्ये. चला अंपायर्स आपण लगेच सामना सुरू करा. पंचांचा ग्रीन सिग्नल आला, गेम ऑन. पहिलाच बॉल प्रगतीपथावर, गोलंदाज तयार होते. मुख्य ट्रम्प कार्ड खानाव टीमचा गोलंदाज मंगेश कर्णूक आणि त्या समोर फलंदाज इन ॲक्शन मध्ये ऑन स्ट्राईक फलंदाज सज्ज झाला रोहित पाटील आणि कृष्णा पाटील ही जोडी खेळपट्टीवरती. कॉम बॉक्स मधून दोन्ही टीमला शुभेच्छा. पहिलाच बॉल, गोलंदाज तयार. पहिलाच बॉल जडमध्ये फेकण्याचा प्रयत्न राहिला ना. पहिलाच बॉल पाहिलं तर डॉट चेंडू. पातळ बेलसागर जर पडला असता तर कदाचित रोहित पाटीलची विकेट मैदानातून बाहेर गेली असती. अंतिम क्षणाला चेंडूची अडवणी केली रोहित पाटीलनं. पहिला बॉल आला डॉट. आता समीकरण पाहिलं 11 बॉल 13 धावांची गरज. ॲक्शन पाहिली तर अगदी मलिंगा टाईप फलंदाजाला चकवण्यासाठी इन ॲक्शन मध्ये तुम्ही खरं तर मंगेशला पाहता.
सेकंड बॉल, गोलंदाज तयार, पुन्हा एकदा मंगेश कर्णुक, समोर रोहित पाटील. हो हो, you miss, I will definitely it. Furniture destroy. पहिला धक्का बॅटिंग करत असताना कानपोली टीमला रोहित पाटील मैदानातून बाहेर. पहिला धक्का फलंदाज रोहित पाटील हा मैदानातून बाहेर झाला. फार थोडासा इन ॲक्शन मध्ये फलंदाजाला चकवलाय आणि क्रिकेटचा ब्रह्मास्त्र फेकला. ट्रिपल चित फर्निचर डिस्ट्रॉय आणि पहिला धक्का कानपोली टीमला. रोहित पाटील मैदानातून बाहेर झाला. आता मैदानाच्या आतमध्ये फलंदाज तुम्हाला पाहायला मिळेल मयूर मते हा फलंदाज सध्या मैदानाच्या आतमध्ये इन झाला. 12 बॉलमध्ये जरी 13 धावा वाचवायच्या असल्या तरी आम्ही 100% कमिटमेंट देऊ, 100% प्रयत्न करू हे दाखवते सध्या या मॅचमध्ये खानाव टीम. आणि जिथे आपण पाहिलं तर 2 बॉल सलग निर्धाव, ज्याच्यामध्ये एक विकेट, महत्वाची विकेट फलंदाज रोहित पाटील याला मैदानातून बाहेर काढला. कृष्णा पाटील सध्या नॉन स्ट्राईक एंडवरती आणि समोर मयूर मते हा फलंदाज तिसऱ्या क्रमांकाचा मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. पण सिंगल डबलला जरी प्राधान्य दिलं तरी कानपोली सामना जिंकू शकते, मात्र कशा रीतीनं फलंदाजी केली जाईल हा मोठा प्रश्न, कारण की 12 बॉल 13 धावा लक्ष मोठं नाही आहे. तुमची फलंदाजी अगदी चांगली होणार, तुमची रणनीती, तुमची स्ट्रॅटजी मॅचमध्ये महत्वाची असते आणि ती स्ट्रॅटजी आखावी लागेल फलंदाज मयूर मते आणि कृष्णा पाटीलला. तिसरा बॉल गोलंदाज मंगेश कर्णुक पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज झाला. समोर मयूर मते गोलंदाज तयार. फुटबॉलचा वापर केला, यष्टरक्षकाचा चकवा दिला, धाव घेण्याचा प्रयत्न तू तू मयमय झाला आणि बॅकअप सुरू दिला शॉर्ट थर्ड मॅन मध्ये. सलगचा हा तिसरा बॉल निर्धाव. पा कमालीचं षटक, टी फॉर टॅट, जसं तर तसं उत्तर सेकंड सत्रामध्ये देतोय सध्या मंगेश कर्णुक अगेन्स्ट केणाऱ्या कानपूर टीम समोर, कारण की 12 मध्ये 13 डिफेन्स करायचे आणि सलग 3 बॉल निर्धाव फेकला, ज्याच्यामध्ये एक विकेट रोहित पाटीलची. अकाउंट ओपन झालं नाही कानपूर टीमचा आणि आता 9 बॉल आणि 13 धावांची गरज. 9 बॉल 13चं समीकरण. गोलंदाज पुन्हा एकदा तयार मंगेश कर्णुक वेगवान गोलंदाज आहे, मलिंगा ॲक्शन. प्रहार केला, चांगला फटका इन टू the slot फेकून दिला आउट ऑफ the plot. हा फटकार येतोय फलंदाज मयूर मातेच्या बॅटमधून. आता समीकरण पाहिलं 5 जो 3 बॉलवरती जो कमवलं होतं ना मंगेश कर्णुकना या फटक्यांना पूर्णपणे गमावलं जातं. ज्या फटक्यावरती धाबा आल्या कानपूर टीमला 6, जिथे 13 धावांचे लक्ष होतं. आता समीकरण पाहिलं तर 8 बॉलांना 7 धावांची गरज. 8 बॉल 7 हा समीकरण मैदानाच्या आतमध्ये. कृष्णा पाटील नॉन स्ट्राईकवरती, जो मागील मॅचमध्ये अगदी चांगला केस दाखवला ना तो फलंदाज सध्या नॉन स्ट्राईक एंडवरती तुम्हाला पाहायला मिळतं. मयूरच्या बॅटमधून हा षटकार आला, वैयक्तिक संघाचा अकाउंट ओपन केला. पुढचा बॉल गोलंदाज पुन्हा एकदा तयार मंगेश कर्णुक. येणारे 8 बॉल 7 धावांची गरज. सत्ता कोण गाजवेल मॅचमध्ये हा मोठा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये.
पुन्हा प्रहार करण्याचा प्रयत्न, बॉडीला ब्रश झाला चेंडू आणि स्वतः गोलंदाज चेंडू खाली जातील, उत्सव ती फेकतील. तोपर्यंत आपण पाहिलं तर सिंगलला प्राधान्य दिलं. चला बॅट कडे की लेग बाय संपायस. अंपायर्स बॅट कडे की leg byes? Leg byes, yes. तर सिंगल आली. आता 7 मध्ये 6, एखादा मोठा फटका. कृष्णा पाटील ऑन स्ट्राईक. सातत्यानं वेगळ्या शैलीमध्ये आपण त्यांना खेळताना पाहतोय. तो कृष्णा पाटील सध्या ऑन स्ट्राईक वरती सज्ज झालाय. 7 बॉल 7 समीकरण. अंतिम बॉल जर डॉट आला तर शेवटच्या ओव्हरमध्ये मॅच अगदी चांगली होईल यात मात्र शंका नाही आहे. मंगेश कर्णूक पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज झालाय. वेगळ्या शैलीमध्ये खेळण्याचा प्रयत्न, यष्टीरक्षक चाचपरले, धाव घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिटचा प्रयत्न केला, बॅकअप आला तोपर्यंत लेग बायस मध्ये सिंगल पाहायला मिळाले. अंतिम बॉलवरती सिंगल आली. एका धावेला प्राधान्य देत असताना संघ 8 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. आता समीकरण पाहिलं तर येणारे 6 बॉल 5 धावांची गरज, कंपल्सरी चेसिंग या. मंगेश कर्णूचा षटक अगदी चांगला राहिला. एक षटक आला मात्र त्याच्यानंतर बॅकअप देण्याचा प्रयत्न मंगेश कर्णूकने केला, जिथे आता समीकरण 6 बॉलमध्ये करायचे कानपोली टीमला 5 धावा. टीम मीटिंग नको, विनंती करेन नक्कीच खानाव टीमला आपण स्पीडअपमध्ये खेळ चालू करा, कारण की आजच्या रात्रीमध्ये सर्व सामने कव्हर करायचे आहेत. त्याच्यामुळे मी विनंती करेन थोडासा स्पीडअपमध्ये खेळ चालू करा. येणारे 6 बॉल 5 धावांची गरज. आता कोणत्या गोलंदाजाचा वापर केला जाईल जो येणाऱ्या 6 बॉलमध्ये 5 धावा डिफेन्स करून देईल खानाव टीमला, हा देखील मोठा प्रश्न आहे. विश्वास दाखवला. तर गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती कुणाल पाटील याचा वापर केला सध्या खानाव टीमनं. 6 बॉल 5 धावा, त्याच्यामुळे आत्मविश्वास सेल्फ कॉन्फिडन्सनं गोलंदाजी करावी लागेल. समोर पाहिलं कृष्णा पाटील जो अनेक वर्ष कित्येक वर्ष भरपूर चांगला खेळ साकारतो, अनुभवी खेळाडू. आता 6 बॉलमध्ये 5 धावा हव्यात. कशा रीतीनं फलंदाजी केली जाईल? सिंगल डबलला प्राधान्य दिलं जाईल की मॅच लवकर फिनिश करण्याच्या बेतात फलंदाजी करेल? अडवा बाटने केल्याचा धाडसी निर्णय, गरज आहे का मोठा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये. कारण यावेळी जर तुम्ही सिंगल डबलला जरी प्राधान्य दिला तरी सामना जिंकू शकते, मात्र अडवा बाटने केल्याचा धाडसी निर्णय घेतला फलंदाज कृष्णा पाटीलनं आणि अगदी हा बॉल तुम्हाला अगदी चांगल्या रीतीने डिलिव्हर केला गोलंदाज कुणालनं, जिथे डॉट चेंडू पाहायला मिळेल. येणारे 5 बॉल 5 धावांची गरज, गोलंदाज तयार कुणाल. स्विच हिट केला, अडवा बाटना पॉईंट मध्ये केला, चेंडू डीपला निघून चालला, सिंगल कंप्लीट झाली. दुसरे धावेचा प्रयत्न, डेंजर झोन, फलंदाज बाद, दोन्ही फलंदाज एक ट्रॅक वरती. आता एखादा फलंदाजाला बाद व्हावं लागेल. यस, पंचांचा इशारा आलाय की ओव्हरस्टेप केले, नोचा इशारा, 1 + 1 टोटल 2 धावा आणि एक फलंदाज, कोणता फलंदाज मैदानातून बाहेर झाला हा मोठा प्रश्न. कृष्णा की नक्कीच फलंदाज मयूर.
कृष्णा पाटील की मयूर पाहिलं जाईल ऑन स्क्रीनवरती की नक्की कोणता फलंदाज बाद आहे.
तर फलंदाज मयूर आउट झाला. मयूरला मागे जावं लागेल. दुसरा धक्का बॅटिंग करत असताना कानपुरी टीमला. 1+1 टोटल 2 धावाल्यात. नोचा इशारा होता पंचांचा. 2 धावेनं आता संघ देखील पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिला तर समीकरण येणारे बॉल शिल्लक असतील 5 आणि 3 धावांची गरज मॅचमध्ये. 5 बॉल 3. आपण क्षेत्ररक्षण सजून घ्या लगेच खानाव टीम, जास्त वेळ आपण खर्च करू नका. येणारे 5 बॉल 3 धावांची गरज. नवीन फलंदाज आता मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. नितेश हा फलंदाज सध्या मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. चला 5 बॉल आणि 3 धावा. फ्रीट असेल पुढचा बॉल. समोर फलंदाज पाहिलं तर नितेश हा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंडवरती पाहता. नितेश पाटील हा फलंदाज. 5 बॉल 3चं समीकरण. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती कुणाल हा गोलंदाज पाहता. स्पीडअप हवाय. चला खानाव टीम. 5 बॉल 3 धावांची गरज. नो बॉल असेल त्याच्यामुळे हा बॉल फ्रीट. समोर नितेश पाटील गोलंदाज सय्या. पुन्हा एकदा कुणाल. हा दुसरा ट्रम्प कार्ड तुम्ही खानाव टीमचा पाहता. योगेश चांगला फटका, चेंडू हवेमध्ये, फ्रीटचा बॉल, सिंगल कंप्लीट झाली. दुसऱ्या धाबेचा प्रयत्न फ्रीट आहे. वारंवार सूचना केली जाते. इम्पॉर्टंट धाव होती. 2 धाव आल्यात. आता 4 बॉल 1 स्कोर लेवल झाला. कंपल्सरी चेसिंग स्पर्धेचा नियम आहे, त्याच्यामुळे कानपूर टीमला या बॉलवरती सिंगल कंपल्सरी बनवावी लागेल. 4 बॉलमध्ये सिंगल कंपल्सरी बनवावी लागेल, तेव्हाच सामना जिंकू शकता. जर नितेश पाटीलनं षटकार ठोकला तर आमचे सुधीरदादा पाटील ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहेत आणि त्यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक. पण सिंगल काढणं इम्पॉर्टंट आहे कानपूर टीमला मॅच जिंकण्यासाठी. मात्र षटकार मारेल की सिंगल. फिल्डिंग डिपार्टमेंट अगदी क्लोज आपल्याला पाहायला मिळतं. क्लोज इन्काउंटर करत असताना सध्या खानाव टीम. सुधीर पाटीलचा म्हणणं की या विकेटवरती षटकार मार. प्रयत्न होता, यशरक्षक चाच पारले, मॅच फिनिश, सामना जिंकला कानपोली टीम. अभिनंदन, हार्ड लक खानाव टीम. आपण प्रतिस्पर्धेमध्ये सहभाग घेतो, तुमचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय.